Don't stop the music, Rebo, sing it. Sing it.
अयोध्येमध्ये बावीस जानेवारीला पंतप्रधान मोदींच्या हस्ते रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत असताना त्याचवेळी बारा जानेवारीला पंतप्रधान मोदीजी हे Nashik दौऱ्यावर येणार आहेत. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी या पार्श्वभूमीवर मंगळवारी काळाराम मंदिराची पाहणी केली आणि काळाराम मंदिरामध्ये त्यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. बावीस आणि तेवीस जानेवारीला उद्धव ठाकरे देखील शिवसेनेच्या राज्यस्तरीय अधिवेशनासाठी Nashik आत येणार असून त्यावेळी सुद्धा त्यांच्या हस्ते प्रभू श्रीरामांचं दर्शन आणि महाआरतीचा कार्यक्रमाचं नियोजन आहे. मंगळवारी चंद्रशेखर बावनकुळे आणि महाजन यांनी सकाळी अकरा वाजता काळाराम मंदिरामध्ये महाआरती केली. त्यानंतर त्यांनी Nashik, दिंडोरी, शिर्डी आणि नगर या लोकसभा मतदारसंघाचा आढावाही भाजपचे काही मंत्री आणि पदाधिकाऱ्यांसोबत केला.
मंदिराच्या पूजेचा आणि आरतीचा संबंध जोडू नये. राजकारण हे राजकारण करणारा लखलाभ आहे. प्रभू रामचंद्राचं दर्शन घेणे हे आम्ही रामसेवक, रामभक्त म्हणून या ठिकाणी आलो आहे. कुठल्याही राजकारणाचा संबंध नाही. प्रवास आहे माझा Nashik चा आणि मग मी गिरीश भाऊ, आमच्या भारतीताई सर्व आम्ही सोबत आहोत आणि आम्ही विचार केला की प्रभू रामचंद्राचं दर्शन करून मग आमचा प्रवास सुरू करावा.
निवडणुका जवळ आल्या का भाजपला प्रभू रामचंद्रांची आठवण होते, असा देखील आरोप विरोधकांकडून केला.
खरं तर हा जो सोहळा आहे बावीस जानेवारीचा, या सोहळ्याला जे जे राजकारण जोडतील त्यांना त्यांचं राजकारण लखलाभ आहे. आम्हाला कोणतंही राजकारण करायचं नाही. आम्ही रामभक्त, रामसेवक म्हणून, रामाचे सेवक म्हणून देशहिताकरता, राष्ट्रहिताकरता, महाराष्ट्र हिताकरता, महाराष्ट्राचं कल्याण करण्याकरता समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून योजना पोहोचवण्याकरता काम करणारे कार्यकर्ते आहोत. सत्तेचा वापर हा साधन म्हणून झाला पाहिजे आणि आमच्या हातनं समाजाच्या काही ना काही सेवा झाली पाहिजे या माध्यमातून काम करणारे आम्ही लोक आहोत. त्यामुळे आम्हाला कुठल्याही विषयाचं राजकारण करण्याची गरज नाही. आणि माननीय मोदीजींची गॅरंटी एवढी आहे, मोदी गॅरंटी एवढी आहे की धार्मिक विषयाचं राजकारण करून मतं घेण्याची गरज आम्हाला नाही. मागच्या दहा वर्षात मोदीजींनी ज्या पद्धतीने देश कल्याण, राष्ट्र कल्याण, महाराष्ट्राचं कल्याण, जनतेच्या कल्याणाकरता, गरीब कल्याणाकरता, मध्यमवर्गीय कल्याणाकरता ज्या ज्या पद्धतीने आपलं जीवन समर्पित केलं आहे, आम्ही सर्व मोदीजींच्या जेवढ्या योजना आहेत तेवढ्या जरी आम्ही घरोघरी पोहोचवल्या तरी आम्हाला मताचं कर्ज घेण्याकरता पुरेसे आहेत.
काही महंतांनी
बारा तारखेला पंतप्रधान येणार आहेत, त्याआधी भाजपकडनं वातावरण निर्मिती करण्याचा हा एक भाग आहे.
मी कुठलंही आम्ही आज जे आलो आहेत, मागच्या वेळी त्र्यंबकेश्वरला मी गेलो, यावेळी काळाराम मंदिरामध्ये आलो, त्यामुळं त्यामुळं या संबंध काही नाही आहे, माझ्या प्रवासाचा संबंध आहे आणि त्यामुळं कुठल्याही राजकारण आम्हाला बोलायचं नाही. ज्यांनी ज्यांनी राजकारणात बोलायचं आहे त्यांना त्यांचा लखलाभ आहे. आज आमच्या केंद्रीय राज्यमंत्री भारतीताई पवारजी, आमचे राज्याचे नेते आणि मंत्री गिरीशभाऊ महाजनजी आणि आम्ही सर्व रामभक्तांनी, रामसेवकांनी प्रभू रामचंद्राचं दर्शन घेतलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये शेतकरी शेतमजुरावर जो दुष्काळ आहे, शेतकऱ्यावर दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. सर्व शेतकऱ्यांना, शेतमजुरांना या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये जो दुष्काळ आहे तो दुष्काळ जाऊ दे. दुष्काळामध्ये शेतकऱ्यांना जी आज आपत्ती आहे ती आपत्ती दूर होऊ दे आणि सर्वांचं जीवन मंगलमय राहावं, या महाराष्ट्रात कुठलंही अमंगल घटना होऊ नये अशी प्रार्थना प्रभू रामचंद्राला आम्ही केली आहे, आरती केली आहे. आणि बावीस जानेवारीला आपल्याला सर्वांना माहीतच आहे, बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राच्या प्रतिष्ठापनेचा एक मोठा सोहळा आपण सर्व बघणार आहोत. आणि इथेही आज काळाराम मंदिरामध्ये बावीस जानेवारीला सुद्धा मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम या ठिकाणी ट्रस्टने केलेच आहे. आम्ही सर्व रामभक्त या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये राहूच, आपापल्या भागातही राहू. तर मला वाटतं एक मोठा उत्साह या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये, विश्वातल्या सर्व हिंदू समाजामध्ये आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरामध्ये एक आनंदोत्सव या ठिकाणी दिसतो आहे. आणि आज मला आनंद झाला, मला या ठिकाणी बळ मिळालं. या महाराष्ट्रामध्ये आम्ही जे काम करतो, आमचं सरकार काम करतं आणि समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद घेणे हे अत्यंत या ठिकाणी आम्ही आज आवर्जून या ठिकाणी मंदिराच्या दर्शनाला आलो आहे. की शेतकरी, शेतमजूर महाराष्ट्रातल्या गरीब कल्याणाकरता जे जे काही करावंसे वाटेल ती शक्ती आणि बळ महाराष्ट्र सरकारला मिळू दे. कारण या ठिकाणी गिरीश भाऊ आहेत, आमच्या भारतीताई आहेत. सरकार शेवटी समाजाच्या शेवटच्या माणसाच्या कल्याणाकरता काम करतं आणि आमची जबाबदारी पक्ष म्हणून आहे. दोन्ही सरकारने केलेले कामं ते समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवणे याकरता जे बळ आहे ते परमेश्वराला मागावं लागतं. शेवटी एक जरी व्यक्तीचं आम्ही चांगलं करू शकलो, एक जरी व्यक्तीच्या डोळ्यातलं अश्रू पुसू शकलो तरी आमच्याकरता हे मोठं आहे.
उद्या उद्या आमदार अपात्र संदर्भातला निकाल आहे.
मला वाटतं ह्या हा प्रभू रामचंद्राचं पावन स्थळ आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साने गुरुजीचा संघर्ष या ठिकाणी इतिहासात आहे. समाजाच्या कल्याणाकरता, जातीमातीतले भेद मिटवण्याकरता हा मोठा संघर्ष आहे. या ठिकाणी मला वाटतं कुठल्याही राजकारणाच्या बाबीवर या मंदिरात बोलणं योग्य नाही.
वेध न्यूजसाठी भूपेंद्र बारू, Nashik, पंचवटी.